इंडियन लोकांचा फेवरेट चायनीज पदार्थ तो म्हणजे मंचुरियन आज आपण बनवणार आहोत. परफेक्ट रेस्टॉरंटसारखे मंचुरियन बनवण्याच्या टिप आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तुम्हालाही मंचुरियन आवडत असतील आणि ते घरी बनवून पाहायचे असतील, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी असे व्हेज मंचूरियन. मंचूरियन बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे 2 कप किसलेला कोबी. तुम्ही कोबी किसण्याऐवजी तो एकदम बारीक चॉप करूनही घेऊ शकता. मी आज मंचूरियन बॉल बनवण्यासाठी फक्त पत्ता कोबीचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये चॉप करून घेतलेली शिमला मिरची, कांद्याची पात किंवा गाजरही वापरू शकता. मंचूरियन बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला या किसून घेतलेल्या कोबीमध्ये मीठ मिसळून त्याला 15 ते 20 मिनिट ठेवून द्यायचं आहे. मिठामुळे आपल्या कोबीला पाणी सुटतं, जे आपल्याला नंतर पिळून काढायचं आहे. आपल्याला कोबीमध्ये मीठ मिक्स करून कमीत कमी 15 ते 20 मिनिट ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कोबीला छान पाणी सुटेल. कोबीमध्ये मीठ मिक्स करून ठेवून मला 20 मिनिट झालेले आहेत. कोबीला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला या कोबीमधलं पाणी अगदी गच्च पिळून काढायचं आहे. आपल्याला थोडा थोडा कोबी घेऊन त्यातलं पाणी एकदम गच्च पिळून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या कोबीला किती जास्त पाणी सुटलेलं आहे. जर आपण हे पाणी न पिळता कोबीमध्ये तसंच ठेवलं तर आपल्या पत्ताकोबीमध्ये खूप जास्त मैदा व कॉर्नफ्लोअर बसेल, मग आपले मंचुरियन बॉल एकदम गच्च व पिटाळ होतील. त्यामुळे आपल्याला या पत्ताकोबीमधलं पाणी एकदम गच्च पिळून काढून टाकायचं आहे. या ठिकाणी मी संपूर्ण पत्ताकोबीमधलं पाणी पिळून काढून टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत 1 टेबलस्पून लसण व हाफ टेबलस्पून आलं, जे मी एकदम बारीक चॉप करून घेतलेलं आहे. मी आलं व लसण चॉपरमध्ये एकत्र चॉप करून घेतलेलं होतं. हाफ टीस्पून काळी मिरी पूड, 1 teaspoon soya sauce, 1 teaspoon red chilli sauce व चवीनुसार मीठ. लक्षात ठेवा, आपण पहिलेही पत्ताकोबीमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे ते गृहीत धरूनच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 मिरच्या बारीक चॉप करून घालून घेऊ शकता. आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे कॉर्नफ्लोअर व मैदा. आपल्याला मैदा कॉर्नफ्लोअरच्या अर्ध्या प्रमाणात घालून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये बघत बघतच कॉर्नफ्लोअर व मैदा घालून घ्यायचा आहे. मी हे मिश्रण मिसळून झाल्यानंतर मला किती मैदा व किती कॉर्नफ्लोअर लागलं हे तुम्हाला सांगते. मी मैदा व कॉर्नफ्लोअर घालून घेतलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
या ठिकाणी आपलं मंचुरियन बॉलचं मिश्रण बनवून तयार आहे. मला 3 टेबलस्पून मैदा व 6 टेबलस्पून म्हणजेच 1/3 कप कॉर्नफ्लोअर लागलेला आहे. तुमच्या कोबीमध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला मैदा व कॉर्नफ्लोअर अजून थोडं जास्त लागू शकतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अगदी इझिली आपले मंचुरियन बॉल बनवून तयार होत आहेत. म्हणजे मैदा व कॉर्नफ्लोअरचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. या ठिकाणी मी मंचुरियन बॉल बनवून दाखवलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मंचुरियन बॉल बनवून घ्यायचे आहेत. मंचुरियन बॉल खूप जास्तही अगदी गोल गरगरीत होण्याची काहीही गरज नाही. या ठिकाणी एकदम इझिली माझे सर्व मंचुरियन बॉल बनवून तयार झालेले आहेत. मंचुरियन बॉल तळण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपलं तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये मंचुरियन बॉल घालून घेऊ. आपल्याला मंचुरियन बॉल घालतेवेळी खूप जास्तही कडक असं तेल करून घ्यायचं नाही, अन्यथा तेलात टाकल्याबरोबर आपले मंचुरियन बॉल वरच्या साईडने करपायला लागतील. आपल्याला मंचुरियन बॉल तेलात घालून घेतल्यानंतर लगेचच त्यांना हलवायचं नाही. जर तुम्ही लगेचच त्यांना हलवाल तर आपले मंचुरियन बॉल तुटू शकतात. मंचुरियन बॉल थोडेसे तळले गेले की मग त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपल्याला एकाच वेळी खूप जास्त मंचुरियन बॉलही तेलामध्ये घालून घ्यायचे नाहीत. आपल्याला मीडियम हीटवरतीच हे मंचुरियन बॉल तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही खूप जास्त मोठा गॅस केला तर हे मंचुरियन बॉल वरच्या साईडनीच भाजले जातील व आतमध्ये कच्चे राहतील. आणि जर तुम्ही खूप जास्त बारीक गॅस केला तर आपले मंचुरियन बॉल खूप जास्त तेल धरतील. त्यामुळे आपल्याला हे मंचुरियन बॉल मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत, जेणेकरून ते करपणारही नाहीत व तेलही धरणार नाहीत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपले मंचुरियन बॉल एकदम परफेक्ट बनलेले आहेत. तेलात टाकल्यानंतर ते तुटत नाही आहे. जर तुम्ही खूप जास्त कमी मैदा व कॉर्नफ्लोअर वापरलं तर आपल्या मंचुरियन बॉलला व्यवस्थित बाइंडिंग नाही आल्यामुळे ते तेलात टाकल्यानंतर तुटू शकतात. व जर तुम्ही खूप जास्त कॉर्नफ्लोअर व मैदा वापरला तर आपले मंचुरियन बॉल खूप जास्त गच्च होतात. त्यामुळे एकदम छान सॉफ्ट व क्रंची मंचुरियन बॉलसाठी एकदम परफेक्ट कॉर्नफ्लोअर व मैद्याचं प्रमाण होणं जरुरी आहे. या ठिकाणी आपले मंचुरियन बॉल तळले गेलेले आहेत. मंचुरियन बॉल तळले गेले की अर्धा मिनिट आपल्याला एकदम मोठा गॅस करून हे मंचुरियन बॉल तळायचे आहे, जेणेकरून मंचुरियन बॉल वरच्या साईडने एकदम छान क्रिस्पी होतील. आता आपण मंचुरियन बॉल काढून घेऊ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपल्या मंचुरियन बॉलने अजिबात तेलही धरलेलं नाही. एकदम परफेक्ट असे आपले मंचुरियन बॉल बनलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. आपले सर्व मंचुरियन बॉल तळून झालेले आहेत. ज्या कढईमध्ये आपण मंचुरियन बॉल तळले होते त्याच कढईमध्ये आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. मी कढईमधलं एक्स्ट्राचं तेल काढून कढईमध्ये ग्रेव्ही बनवण्यासाठी 2 टेबलस्पून तेल ठेवून घेतलेलं आहे.
आता आपलं तेल चांगलं तापलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ अर्धा कप पातीचा कांदा, जो मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. 2 टेबलस्पून आलं व लसण, जे मी एकदम बारीक चॉप करून घेतलेलं आहे, व एक शिमला मिर्च, जी मी उभी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला स्प्रिंग ओनियन, आलं लसण व शिमला मिरची छान परतून घ्यायचे आहे. आपल्याला हे खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी अर्धा मिनिट ते 1 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. शिमला मिरची, आलं व लसण परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ हाफ टीस्पून काळी मिरी पूड. आता आपण यामध्ये सर्व सॉस घालून घेऊ. 1 टेबलस्पून टोमॅटो सॉस, आपल्याला एक मोठा चमचा भरून टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे. 1 tablespoon soya sauce, 1 teaspoon green chilli sauce, 1 teaspoon red chilli sauce, 1 teaspoon vinegar. आता आपल्याला हे सर्व सॉस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला सर्व सॉसला छान शिजवून घ्यायचं आहे. सॉस व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊ पाणी. या ठिकाणी मी अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. या ठिकाणी मी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये 2 टेबलस्पूनच पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपल्याला मंचुरियनच्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअरमुळं आपल्या मंचुरियनच्या ग्रेव्हीला घट्टपणा येतो व एकदम परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार होते. आपल्याला कॉर्नफ्लोअर मिनिटभर शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो एकदम छान शिजेल व एकदम परफेक्ट अशी आपली ग्रेव्ही तयार होईल. या ठिकाणी आपली ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये मंचुरियन बॉल घालून घेऊ. मंचुरियन बॉल व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला मंचुरियन बॉल ग्रेव्हीमध्ये घालून घेतल्यानंतर खूप जास्त वेळ शिजवून घ्यायचे नाहीत, अगदी मिनिटभर ते ग्रेव्हीबरोबर शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही खूप वेळ मंचुरियन बॉल शिजवून घेतले तर ते क्रंची राहणार नाहीत व चिवट होतील. या ठिकाणी आपले एकदम परफेक्ट असे मंचुरियन बनून तयार आहेत. मंचुरियन बॉल व ग्रेव्हीची थिकनेसही एकदम परफेक्ट झालेली आहे. या ठिकाणी आपले एकदम रेस्टॉरंट स्टाईल व्हेज मंचूरियन बनून तयार आहेत. तुम्हाला ही व्हेज मंचुरियनची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.